नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर मी कविता. आजचा दिवस सर्वांना आरोग्यदायी, छान, मस्त जावं अशी बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आमच्याकडं आहे Sunday special South Indian idli sambar आणि ही बघा इथं चटणी. तर पूर्ण व्हिडिओ सगळ्यांनी न स्किप करता बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि आमच्याकडं पाहुणे आली, पाहुणीनं पण भरपूर गोष्टी बनवल्या आहे आणि दिदीनं पण बनवले आहे आणि मी मस्त इडल्या लावल्या आहे फक्त. सर्व काही बघा त्याच्यात. तर हे बघा, मस्त भात पण केला आहे, मस्त मुगाची खिचडी बरं का ती, म्हणजे इडली सांबर आणि चटणी आणि सांबर भात पण खूप छान लागतो, त्याच्यामुळं भात पण केला आहे. मस्त तूप टाकून त्याला मी परतून घेत आहे. आपलं मस्त साजूक तूप. सर्वांनी या खायला, सर्वांनी खायला या मस्त.
एवढं वरून टाकायला राहू दे.
नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो. तर बघा मस्त सांबर करती माझी भाची, मस्त अशी केस पीस वगैरे धुतले, आत्याबाईकडं आली तर तिच्या पद्धतीनं करती सांबर.
तेच म्हणते ग्रीन कलर का नाही आला हिला.
मस्त मिक्सर चालू आहे तिकडं, दीदी चटणी करतीये खोबऱ्याची आणि मी मस्त आयती खाणार आहे. ते मला इडल्या लावायला ठेवलंय त्यांनी, इडल्या म्हणे मी आम्ही नाही लावणार. हां बघा किती छान डाळ, बघा जेवढी लागेल तेवढीच टाक बरं का, जास्त होईल तर.
हे असं ऑइल सुटतं, असं झाल्यानंतर आपण डाळ घालणार.
हां मस्त परतून घेतलं, कांदा टोमॅटो आलं आलं लसूण आणि मस्त खानदेशी चपाटा मिरची टाकली त्याच्यामध्ये, कोथिंबीर आहे आणि मोहरी जिरे, हे जेवढं लागेल तेवढं टाक.
छान मस्त स्मेल येतोय. कांदा टोमॅटो सांबार
थांब वरतून टाकता येईल नंतर डाळ.
कशाला बोलते मध्ये मध्ये बोल.
दीदीचं सांबर हे चालू आहे, चटणी चालू आहे मस्त खोबऱ्याची. कोथिंबीर विसरल्या होत्या मॅडम टाकायची, आता त्यांनी कोथिंबीर पण दळून टाकली. त्याच्यामध्ये मस्त खोबरं, शेंगदाणे थोडेसे, तेलामध्ये उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मीठ, मिरची, मोहरी, कढीपत्ता असं सर्व काही टाकलं आहे चटणीमध्ये. कढईकडे लक्ष देऊ नका, आमची परमनंट कढई ती, काही ते निघत वगैरे नाही. खूप छान चटणी केली आहे.
मला असं वाटतं परत व्यवस्थित बनवा व्हिडिओ. मध्ये असं असं नाहीये तसं नाहीये.
सांबर हे बघा मस्त इडलीचं पीठ, हां बॅटर फर्मेट झालं, त्याला फर्मेट म्हणते ना, फर्मेंट खूप छान.
बॅटर परमिट म्हणजे आज आमच्याकडे
तर लिंबू टाकायचे. आज आमच्याकडे संडे स्पेशल इडली सांबर आणि चटणी,
म्हणणं असं
साऊथ इंडियन नाश्ता आहे मस्त. आता इडल्या लावते मी, तुम्हाला दाखवते. हा पूर्ण लावून घेते एकदा भांडं. आता इडल्या लावले आपण, आता 15-20 मिनटं ठेवू. मस्त उकळतंय मस्त असं सांबर.
व्हिडिओ बनव.
मस्त अशी चटणी, मस्त चटणी, सांबर, इडली बसले खायला.
मस्त झाले.
छान झाले ना? कसं झालं दीदी?
छान झालं.
सांबर, इडली.
डोसा.
डोसा नाही आहे रे, चटणी. या खायला मस्त.
कोण वाजतंय?
माझा आहे.
चटणी. सांबर मस्त झालं बा सांबर. बाचीनं सांबर बनवलंय, मस्त झालं आहे ना? नाही, दीदी बी छान बनवते.
छान झालं.
नाही, दीदीला राग यायचा.
दीदी राग नाही, दीदी अशी माझ्या हात मारली.
मस्त झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओत. बाय.
चटणी.